नवनाथ कथासार अध्याय 9. या कथेच्या नित्यवाचनाने 14 विद्या प्राप्त होतील व 64 कला प्राप्त होतील. अयोध्येवरून मच्छिंद्रनाथ निघाल्यानंतर मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, मथुरा, प्रयाग, गया इत्यादीकडून तीर्थे करीत करीत ते बंगाल प्रदेशात गेले. तेथे चंद्रगीर गावामध्ये उतरल्यानंतर भिक्षेस निघाले असता एका ब्राह्मणाचे घर दिसले. ते पाहताच मच्छिंद्रनाथास भस्माची आठवण झाली. ते मनात विचार करू लागले की मागे मी भस्म मंत्रून दिले होते ते हेच घर. येथच्या यजमानबाईचे नाव सरस्वती, तिला मी 12 वर्षांनी परत येईन असे म्हणून सांगितले होते. तिचा मुलगा कसा आहे तो पाहावा असा विचार करून ते त्या घराजवळ गेले. बाहेरून त्याने तिचं नाव घेऊन हाक मारली. हाक ऐकून ती सरस्वती बाहेर आली व गोसावी पाहून भिक्षा आणून घालू लागली. तेव्हा खूण पटवण्यासाठी मच्छिंद्रनाथाने तिला तिचे व तिच्या नवऱ्याचे नाव वगैरे विचारले. त्यावरून तिने तिच्या नवऱ्याचे व स्वतःचे नाव सांगितले. तेव्हा मच्छिंद्रनाथास खूण पटली व मुलगा कुठे आहे म्हणून त्याने तिला विचारले असता ती सरस्वती म्हणाली की मला अजूनपर्यंत पुत्र झालाच नाही. तिचे उत्तर ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले, तू खोटे का बोलतेस? तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंत्रून दिली होती, ती काय झाली? असे विचारताच सरस्वती घाबरली. मग आपण उकिरड्यावर टाकली आणि वाईट केले म्हणून तिला पूर्व पश्चाताप झाला. आता हे कानफाट्या नाथपंथी आता माझी काय दशा करतील कोण जाणे, आता मी काय करू, ह्यांनी तर मला पक्के ओळखले, असे विचार तिच्या मनात येऊ लागले आणि ती भांबावून गेली. तशातच मच्छिंद्रनाथ पुत्र दाखवण्यासाठी वारंवार तिला विचारित होते. नंतर तिने त्यांच्या पायावर मस्तक ठेवून म्हणाली, योगीराज, माझा विश्वास नव्हता म्हणून मी दिलेला प्रसाद उकिरड्यावर टाकून दिला. माझ्या या अन्यायाची मला क्षमा करा. त्यावेळी स्त्रियांचे कर्तृत्व सर्व प्रकारे अनर्थास कारण होते अशा अर्थाचे बहुत विचार मच्छिंद्रनाथांच्या मनात आले. या बाईच्या नादी लागल्यामुळे त्यावेळी आपला मूर्खपणा झाला असे त्यांस वाटू लागले. पुत्रप्राप्तीस्तव सूर्याच्या वीर्याने अभिमंत्रण करून दिलेल्या भस्माची धूळधाण झाल्याने त्यांना रुखरुख लागली. ते भस्म फुकट न जाता त्याला देह झालाच पाहिजे असे वाटून ते भस्म कुठे टाकले त्यास तपास करावा म्हणजे काय अवस्था झाली ते कळेल असा विचार मनात आणून नाथ म्हणाले की माते, जे व्हायचे ते झाले. तुझवर मी आता रागवलो तरी माझ्या पदरात काय पडणार आहे? होणारी गोष्ट होऊन गेली. आता इतके कर की जिथे भस्म टाकले होतेस ती जागा मला दाखव. मच्छिंद्रनाथाने असे म्हटल्यानंतर तिची थोडी भीती कमी झाली. मग जिथे भस्म टाकले होते ती जागा तिने दाखवली. त्याच्यानंतर तिथे एक मोठा उंच गोवराचा ढीग दाखवून तिथेच भस्म टाकले असे ती म्हणाली.
ती जागा पाहिल्यानंतर त्यांनी म्हणजेच मच्छिंद्रनाथांनी मुलास उद्देशून हाक मारली की ते म्हणाले की हे प्रतापवंता हरिनारायणा सूर्यसुता, तू जर या गोवरात असशील तर बाहेर निघ. तुझा जन्म येथे झाला व आज 12 वर्ष तू यात राहिलास, म्हणून तुझे नाव गोरक्ष असे ठेवले आहे. यास्तव गोरखनाथा, तू आता उशीर न लावता बाहेर ये. इतके शब्द ऐकताच उकिरड्यातून शब्द आले की गुरुराया, मी गोरक्षनाथ आत आहे, पण गोवराची रास मोठी असल्यामुळे मला बाहेर निघता येत नाही. यास्तव गोवर एक बाजूला काढून तुम्ही मला बाहेर काढावे. नंतर खाच उकरून गोरक्षनाथास बाहेर काढले. तो तेजपुंज पुत्र बाहेर येताच सूर्यासारखा प्रकाश पडला. तेव्हा सरस्वतीस फार पश्चाताप झाला. असा पुत्र आपल्या हातातून निघाला म्हणून तिला तळमळ लागली व ती रडू लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की आता कशाला रडतेस, तो मुलगा तुझ्या नशिबातच नव्हता, मग तुला कुठून प्राप्त होणार? आता तू इथून जा, नाही तर माझा कोप प्रत्यक्ष अग्निप्रमाणे आहे, तो ब्रह्मादिकांना देखील सहन होण्यास कठीण. आता व्यर्थ खेद न करता घरी जा, नाही तर तू शाप घेशील. ते भाषण ऐकून ती घाबरली व मुकाट्याने आपल्या मागच्याच पायी घरी निघून गेली. पुढे गोरक्षनाथ गुरूंच्या पाया पडले. त्यास मच्छिंद्रनाथांनी प्रसन्न होऊन उपदेश केला व आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवला आणि त्यास नाथदीक्षा दिली व नंतर मच्छिंद्रनाथ हे गोरक्षनाथांना घेऊन तीर्थयात्रेस निघाले. मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना घेऊन तीर्थहिंड करत असताना जगन्नाथास जाण्याच्या वाटेवर एक कनकगिरी म्हणून गाव लागले. ते गाव येताच ते क्षुधेने व्याकुळ झाल्यामुळे त्यांनी गोरक्षनाथास भिक्षेस पाठवले व गोरक्षनाथ घरोघरी भिक्षा मागत असता एका ब्राह्मणाच्या घरी गेला. त्या दिवशी ब्राह्मणाकडे पितृकार्य होते म्हणून त्या दिवशी चांगली पक्वाने तयार केली होती. तिथे जाऊन गोरक्षनाथांनी अलक असा शब्द केला. तो ऐकून घरधनीण बाहेर आली. तिने त्याच्या त्या गंभीर व भव्य तेजस्वी चेहऱ्याकडे पाहताच हा कोणीतरी योगी असावा असा विचार तिच्या मनात आला. त्यावेळेस तिने त्या सर्व पदार्थ वाढलेले घवघवीत पान दिले. असे एक पदार्थ पाहून गोरक्षनाथास समाधान वाटले व तिला आशीर्वाद देऊन ते निघून गेले. पोटापुरती बेगमी झाली हे पाहून ते जास्त न फिरता माघारी गेले व ती भिक्षा आपल्या गुरुपुढे ठेवली. षड्रस पक्वानांनी भरलेले पात्र पाहून गुरुस आनंद झाला. मग मच्छिंद्रनाथ जेवायला बसले. ते अन्न स्वादिष्ट लागल्यामुळे मच्छिंद्रनाथ प्रीतीने जेवले. त्या योगाने त्यांचे पोट भरले. तरी त्यांचा त्या पात्रातील वड्यावर हेतू राहून गेला. तेव्हा त्यांनी गोरक्षनाथांकडे पाहिले व काय इच्छा आहे ते कळवावे अशी विनंती केली. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले की वड्यावर माझे मन गेले आहे, आणखीन एक असता तर चांगले झाले असते. आपल्या गुरुने आपली वासना वड्यावर आहे असे सांगताच मी आता जाऊन वडे घेऊन येतो असे बोलून गोरक्षनाथ पुन्हा त्याच घरी गेला व गुरुकरता त्या बाईपाशी आणखी वडे मागू लागला.
तेव्हा ती बाई म्हणाली, गुरूंचे नाव कशाला घेतोस, तुलाच पाहिजे असे म्हण ना. ते ऐकून त्यांनी तिला सांगितले की खरोखर मला नकोत, मी गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठी वडे मागून येत आहे. तेव्हा ती म्हणाली, अरे तुला बैरागी समजून मी तुला भक्तिपूर्वक पुष्कळ पदार्थ चांगले घवघवीत पान वाढून दिले, तू फिरून आलास, असे उत्तम अन्न वारंवार फुकट मिळते का? हे तिचे शब्द ऐकून गोरक्षनाथ म्हणाले, मी तुला जे मागशील ते देतो, पण गुरूंची इच्छा पूर्ण करण्याकरता मला वडे दे. हे ऐकून त्यांची परीक्षा पाहण्याकरता तिने त्याचा एक डोळा मागितला. त्या गोरक्षनाथांनी लागलीच त्या डोळ्यात बोट घालून आतले बुबुळ काढले व तिच्या हवाली करू लागले. तेव्हा डोळ्यातून रक्ताची धार वाहू लागली. ते साहस कृत्य पाहून तिने आश्चर्याने तोंडात बोटेच घातली व ती घाबरू लागली व तिला फारच कळवळा आला. आणि आजच्या पितृकार्याच्या दिवशी आपण एका गुरुभक्ताची अशी परीक्षा घेतल्यामुळे तिला फार वाईट वाटले व तिने घरात जाऊन 5-7 वडे घेऊन बाहेर आली व त्याच्या पुढे ठेवून हात जोडून म्हणाली की महाराज, मी सहज बोलले, माझ्या अन्यायाची क्षमा करा. दुसऱ्याकरता तुम्ही साधू अनेक प्रकारचे क्लेश आपल्या जीवास करून घेता. असे वगैरे म्हटल्यानंतर गोरक्ष म्हणाले, तू का खंत होतेस? वड्याच्या मोबदल्यात मी तुला डोळा दिला आणि तसेच ठरले होते. तेव्हा ती म्हणाली की मजवर कृपा करून बुबुळासह अन्न घेऊन जा व माझे अन्याय पोटात घाला. मग गोरक्षनाथ तिचे समाधान करून बुबुळ व वडे घेऊन परत गुरूंकडे गेले. त्याने डोळ्यांचे व्यंग दिसण्यात येऊ नये म्हणून पट्टा बांधला होता. पट्टा बांधण्याचे कारण मच्छिंद्रनाथांनी विचारले असता ते ऐकून त्यांना दुःख होऊन ते वडे खाणार नाहीत व त्यांची तशी इच्छा तशीच राहील म्हणून त्यांनी पट्टा सहज बांधला म्हणून सांगितले. पण गुरूंनी डोळा दाखवण्यासाठी हट्ट केला. तेव्हा गोरक्षांनी सर्व प्रकार कळवला व अन्यायाची क्षमा करण्याकरता विनंती केली. मग बुबुळ माग घेऊन मच्छिंद्रनाथांनी मंत्र म्हटला. नाथांच्या डोळ्यात तो बसून डोळा पूर्ववत केला. मांडीवर बसून त्यांच्या तोंडावरून हात फिरवला. नंतर उभयतांनी भोजन केले. तेथे महिनाभर राहून मच्छिंद्रनाथांनी त्या सर्व शाबरी विद्या शिकवली आणि अस्त्रविद्येत देखील निपुण केले. इति श्री नवनाथ कथासार अध्याय 9 संपन्न.